मंडळी नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहताय Analyser. एखाद्या माणसाला पोटदुखी व्हावी, आजार व्हावा, एखाद्याची पोटदुखी होणं मी समजू शकतो, म्हणजे खरंच पोट दुखणे आणि एखाद्याचं भलं बघून पुन्हा पोट दुखणे या दोन्हीतल्या पोटदुखीतला फरक आहे. तसं त्या बीडमधल्या परळीच्या वाल्मिक कराडला पोटदुखी सुरू झाली आहे. काय दोन तीन आजारांनी ग्रस्त असलेला माणूस आहे. बहुतेक वेळेला अशा सगळ्या उद्योग केलेल्या माणसांचे आजारपण आणि त्याचं सगळंच अवघड असतं आयुष्य. प्रचंड पोटदुखी सुरू झाली म्हणून त्यांना याच्यातून काढलं जेलमधून, सेंट्रल जेलमधून बीडच्या, आणि जिल्हा सरकारी रुग्णालयात ऍडमिट करण्यात आलं. आयसीयू मध्ये पण ठेवलंय म्हणे. सुरक्षेच्या कारणास्तव आजूबाजूची व्यवस्था देखील उत्तम ठेवली आहे, म्हणजे कोणी पळून जाऊ नये, कोणी काही दगाफटका करू नये, दोन्ही अर्थाने सुरक्षा आहे, ते ती व्यवस्था ठेवलेली आहे. आयसीयू मध्ये ठेवलेल्या वाल्मिक कराडच्या पोटदुखीवरून अनेकांना पोटदुखी व्हायला लागली आहे. आणि खरं तर सरकारने करावं काय असा प्रश्न आहे. मला एक व्हिडिओ आठवतोय, गंमत नाहीये ही, ही गंमत म्हणून सांगत पण नाहीये मी, म्हणजे विनोद मला करायचा नाहीये, कारण संतोष देशमुखांची हत्या हा माझ्या दृष्टीनं कधीच विनोद असू शकत नाही, किंवा अं, वाल्मिक कराडांची अटक करणे, शिक्षा होणे हाही विनोदाचा विषय असू शकत नाही. पण एक रील आठवते मला, आणि त्या रीलमध्ये एक माणूस असा घरी पडलेला असतो आणि त्याची बायको म्हणते का झोपलात? तो उठतो आणि बसतो. ते म्हणते का बसलात? मग तो आपला तिरमिरीत उठतो आणि घरातली एक दोन कामं करायला लागतो. ती म्हणते का उठलात? तो इतका रागावतो आणि घराच्या बाहेर जायला लागतो. ते म्हणते का चाललात? तो चिडतो, म्हणतो मी काहीच करत नाही, म्हणून हातात घेतलेला शर्ट फेकून देतो. ती विचारते का फेकलात शर्ट? आता मात्र याची गडबडा लोळायची पाळी येते. अशीच अवस्था राज्य सरकारच्या व्यवस्थेची झाली आहे का हा प्रश्न मला पडतो. संतोष देशमुखांना न्याय मिळावा म्हणून जी मंडळी कार्यरत आहेत ते वेगवेगळ्या स्वरूपातली वक्तव्य करून सरकारलाच अडचणीत टाकतायत आणि हे असं का असा प्रश्न विचारतायत. मनोज जरांगे पाटील जे मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी सातव्यांदा उपोषणाला बसतायत, उपोषणाला बसण्यापूर्वी या मनोज जरांगेंनी वाटेल ते बोलून आपल्या मनातली भडास काढून घेतली आहे. म्हणजे ते आधीपासूनच वाटेल ते बोलतात. म्हणजे चिन्हाटांना प्रेम आहे, प्रेम ते आहेतच, त्याच्याविषयी काही वावगं वाटायचं कारण नाहीये, कारण त्यांची भाषा म्हणे ग्राम्य आहे, मराठवाडी आहे, त्यामुळे ती स्वीकारली पाहिजे असं अनेकांच्या मोठमोठ्या लोकांचं म्हणणं आहे. ठीक आहे, चला जाऊ द्या, त्या भाषेवर फार काही बोलण्यात अर्थ नाहीये. मनोज जरांगेंनी जे काही बोलले ते म्हणाले की वाल्मिक कराडला आयसीयू मध्ये टाकून तिथे त्याचा अंत करून त्याला संपविण्याचा आणि धनंजय मुंडेला वाचविण्याचा हा प्रयत्न आहे का? म्हणजे सरकार वाल्मिक कराडला आयसीयू मध्येच संपवून टाकेल आणि त्याला धनंजय मुंडेंना वाचवेल अशी काही प्लॅनिंग चालू आहे का? कान टवकारले लोकांचे. वाटलं हे खरं असू शकतं, कदाचित हे घडेलही आणि असे घडेल तर ते फार अवघड असेल असं अनेक जण बोलू लागले. आणि तेवढ्यात अंजली दमानिया यांचं ट्विट आलं. त्या ट्विटवर आला एक व्हिडिओ, जरा तो व्हिडिओ बघून घ्या.
सगळ्या गुन्हेगारांना बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे बेल, आणि आता त्याचंच काही ग्राउंड बनवताना आपल्याला दिसत आहेत. मेडिकल ग्राउंडवर अशा ठणठणीत व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी आयसीयू मध्ये ऍडमिट केलंय म्हणून दाखवलंय, तर त्यांना काहीही झालं नाही. खंडणी मागताना, धमक्या देताना, जीवे मारण्याच्या धमक्या देताना ते ठणठणीत होते ना, तर अशा लोकांना कुठली दया मया गया न दाखवता त्यांना ताबडतोब त्यांच्या ज्या टेस्ट झाल्या आहेत ना काल, त्या सगळे रिपोर्ट सार्वजनिक करा. ते व्यवस्थित आहेत, ठणठणीत आहेत आणि दोन तज्ज्ञ डॉक्टर्सकडनं यांची तपासणी करून ते ठणठणीत आहेत याची खात्री करून यांना ताबडतोब आर्थर रोडमध्ये हलवण्यात यावं अशी माझी मागणी आहे.
अंजली दमानिया बाईंचं म्हणणं काही वेगळंच आहे. वाल्मिकला काहीच झालेलं नाहीये, तो ठणठणीत आहे, उपचाराचं नाटक चालू आहे. आणि जरांगे म्हणतायत मरतो की काय, मारून टाकतात की काय, संपलंय की काय. जरांगेंचं वेगळं, दमानियाबाईंचं वेगळं, तिकडे सुरेश धसांचंही म्हणणं वेगळं, बाकीच्यांची म्हणणे वेगळी. म्हणजे वाल्मिक कराड याची पोटदुखी अनेकांच्यासाठी पोटदुखी ठरू लागली आहे आणि या पोटदुखीतून सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न होतोय. अर्थात सरकारी यंत्रणा अशी कुणाच्या कोंडीत येईल अशी नसते, ती फारच मातब्बर निगरगट्ट अशी झालेली असते.
वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंसोबत काय करायचं याचा एकदा निर्णय व्हायला पाहिजे, एकदा निर्णय व्हायला पाहिजे. माझं म्हणणं आहे, एवढी मीडिया ट्रायल चालली आहे, एवढे लोक क्रूरकर्मा वगैरे असल्याचं सांगतायत, धनंजय मुंडेंना सुद्धा यात आहेच असं म्हणतायत, तर आपण फायनलाइज करून टाकू की हे दोन्ही आरोपी आहेत. आरोपी नाही, दोषी आहेत. आरोपी नाही, दोषीच म्हणायचं ना, हे दोषी आहेत असं आपण उगाचच या मीडिया ट्रायलला गृहीत धरूया आणि एक निर्णयापर्यंत येऊ की मीडिया ट्रायल आणि राजकीय ट्रायल यातूनच आपण त्यांना ज्युरी समजू, काही पत्रकार आणि काही राजकारणी यांना ज्युरी समजून या दोघांना फाशीची शिक्षा देऊन टाकू. त्या आरोपींना तर मिळूनच जाईल, या दोघांनाही देऊन टाकू. या दोघांना फाशी दिल्यानंतर बीडची गुंडगिरी संपणार आहे का, हा माझा पुढचा प्रश्न. चला ठरवून टाकलं. त्यांना काय, एका कोर्टाने फाशी दिली की दुसऱ्या कोर्टात अपील, तिसऱ्या कोर्टात अपील, चौथ्या कोर्टात अपील, मग कोर्टच फालतो सुद्धा म्हणता येऊ शकतं आरोप करणाऱ्यांना. मला नाही, मी म्हणत नाही, आरोप करणाऱ्यांना म्हणता येऊ शकतं की कोर्टच असं आहे, कोर्टच मॅनेज केलंय, सरकारनं सगळंच मॅनेज करून टाकलंय म्हणता येऊ शकतं. म्हणजे आरोपाला वेगवेगळ्या संधी राहू शकतील प्रत्येक ठिकाणी, त्या देत राहू आपण. पुराव्याच्या शिवाय, साक्षीच्या शिवाय, तपासाच्या शिवाय यांना दोषी ठरवू. आणि हे ठरवल्यावर गुंडगिरी संपणार आहे का? गुंड नावाची प्रजात अशी असते ना की त्यांना रोज वेगळा बाप लागत असतो आणि ना कोणी ना कोणीतरी यांना बाप म्हणून ठेवायला तयार असतो. बुधवार पेठेत जाणाऱ्या दोन माणसाला थांबवलं म्हणजे वेश्या व्यवसाय संपतो असं नाही, कारण बुधवार पेठेत बसणाऱ्या बाईला, धंद्यावर बसणाऱ्या बाईला वेगळा माणूस मिळतोच, वेगळं ग्राहक मिळतच. एका ग्राहकाची नसबंदी केली किंवा त्याचं पुरुषत्व संपवलं म्हणजे धंदा बंद पडेल असं नाही, कारण गुंड नावाची जमात आपला वेगळा नवरा आणि वेगळा दगड शोधत असते आणि ती त्याला मिळतच असते. जे आरोप करतायत त्यांनी गुंड पोचलाय का नाही सांगावं. ती अकबर बिरबलाची कथा तुम्हाला माहित आहे ना? खूप खाऊन दिवाणखान्यात आरामात बसलेल्या, गप्पा मारत बसलेल्या अकबराच्या बायकोला अचानक पाद आला आणि तो इतका जोऱ्यात होता की अकबर खजील झाला. अशी चार चौघात पादणारी बायको नको म्हणून त्यानं आपली बायको हकलून लावली. ती बायको नवऱ्याच्या या अन्यायापासून वाचविण्यासाठी बिरबलाकडे आली आणि बिरबलाने एक नवी आयडिया काढली. ती आयडिया होती, सकाळी सकाळी बिरा बादशाला उठवायला बिरबल गेला आणि म्हणाला, महाराज महाराज काय झालंय, आपल्या राजवाड्यात मोत्यांचा पाऊस पडलाय, चला मोती वेचायला जाऊ.
बघितलं, राजवाड्याच्या असलेल्या उद्यानातील गवतावर खरोखरच मोती चमकत होते. ते म्हणाला, महाराज हे मोती वेचायला एक अट आहे, ज्यानं आयुष्यात कधीही पादला नसेल त्याला हे मोती हाताला लागतील, अन्यथा त्या मोत्याचं पाणी होईल. खरं तर ते मोती नव्हते, दवबिंदू होते आणि त्यावर चंद्राचा प्रकाश पडत असल्यामुळं ते चमकत होते. पहाटेची वेळ, अजून सूर्योदय झालेला नव्हता. बादशहानं आपल्या नोकरांच्याकडे बघितलं, सरदारांच्याकडे बघितलं, कोणी यायला तयार नाही. म्हणाला, बिरबला तू तरी वेच. ते म्हणाला, मी कुठलं बाबा, मी तर कितीतरी वेळेला. म्हणाला, महाराज तुम्ही करा ना. बादशाह म्हणाला, मी पण कितीतरी वेळेला. म्हणजे कोणीच तिथे असं नव्हतं की जे आयुष्यात पादलेलं नव्हतं. बादशाहला मग आपली चूक कळाली, आपली बेगम करते ते काही चूक नव्हतं. आणि मग त्यानं बोलवून घेतलं. आयुष्यात असा न पादलेला व्यक्ती जसा बादशाहला सापडला नव्हता ना, तसा गुंडागर्दी न करणारा राजकारणी बीड जिल्ह्यात काय महाराष्ट्रात सापडणं शक्य नाही, कारण या सगळ्यांची जातकुळी एकच आहे. त्यामुळं वाल्मिक आणि धनंजय मुंडे यांना संपवलं म्हणजे बीडची गुंडागर्दी संपेल का? संपवायचं असेल तर बीडच्या गुंडांना संपवावं लागेल. अशी पोटदुखी करून चालणार नाही. नेमकं करायचंय काय हे द्यावं लागेल. या सगळ्या ट्रायलमुळं फक्त बदनामी होते आहे, निकाल येत नाहीये, न्याय मिळत नाहीये, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. नमस्कार.